नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, परवा दिवशी पुसेगाव हिंद केसरी म्हणजे पहिले मानाचे हिंद केसरी मैदान मौजे पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी पार पडलं. आणि त्या मैदानामध्ये मित्रांनो एकशे तीन गट पळून झालेले आणि एकशे चार ते एकशे अकरा गट खाली पळायला निघालेले. आणि त्या दरम्यानच मित्रांनो बकासूर एकशे दहा गट क्रमांक एकशे दहामध्ये पळणार होता आणि बकासूर देखील खाली निघालेला. मित्रांनो, जणू एखादा महाराजा निघाला असल्यागत बकासूरसोबत पब्लिक होती मित्रांनो. जसं का एखादा राजा चाललेला आहे असं मित्रांनो. बकासूरसोबत इतकी फॅन फॉलोईंग होती की काही बोलूच नका मित्रांनो. आणि मित्रांनो, का नसावी फॅन फॉलोईंग तुम्हीच सांगा. बाराव्या हिंद केसरी झाला आहे आपला देव बकासूर. आणि मित्रांनो, हे कोणाला तरी बघवलं नाही की एवढी पब्लिक का त्याच्यासोबत. आणि मित्रांनो, स्टेजवरून कोणीतरी म्हट बोललं, मोहिल शेठ तुमचा एकट्याचाच बकासूर आहे का, का जगात दुसरा बकासूर नाहीच का? तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं एवढंच कारण आहे की मित्रांनो, देव बकासूर हा एकच आहे अख्ख्या भारतात नाही तर अख्ख्या जगात एकच आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं होतं की बाकीच्यांनी गाया प पाहिलेत का, का मसर पाहिलेत. तर मित्रांनो, एवढंच माझं एक सांगणं आहे की अख्ख्या जगात, अख्ख्या भारतात आणि अख्ख्या जगात एकच बकासूर आहे आणि बकासूरचा इतिहास कोणीच मोडू शकत नाही, कारण एवढा इतिहास करायला बकासूरच लागतो तिथे. आणि मित्रांनो, एवढंच सांगेन की पेडगाव हिंद केसरी मैदानामध्ये ओपन आणि आदतच्या आदल्या दिवशी ओपन मैदानामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आपल्या देव बकासूरने. आणि मित्रांनो, दुसऱ्या दिवशी आदतमध्ये देखील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आपला देव बकासूर. तर मित्रांनो, एवढे मोठे रेकॉर्ड आहेत तर भले भले फॅन फॉलोईंग असणारच ना. आणि मित्रांनो, एवढंच सांगेन, <clears throat> Pusegaon Hind Kesari मैदानामध्ये जरी आपला देव बकासूर हरला असला तरी बकासूरचा इतिहास आणि बकासूरला संपवणारे भले भले मित्रांनो संपून गेले. एकदा त्याचा इतिहास बघा वाचून, कारण बकासूरचा इतिहास एवढा आहे की तुमचं भले भले त्या इतिहासात जातील मित्रांनो, कारण एवढा मोठा इतिहास करायला बकासूरच तिथं लागतो. एवढंच सांगतो मित्रांनो की बकासूर जर मोठ्या मैदानामध्ये हरत असला तरी मित्रांनो काही नाही, कारण बत बकासूरचा मागील इतिहास बघितला तर बकासूर हा बकासूरच आहे आणि बकासूरसारखा या दुनियामध्ये, या जगामध्ये कोणताच बैल नाही आहे.